नीले कबूतर नहीं, बाबा साहब अंबेडकर के नीले बाज है, मेरी बात को याद रखना। और बाज जब शिकार करता है ना, तो वहीं से उठा लाता है जहां छिप के बैठा होता है उसका।
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, चंद्रशेखर आझाद यांचं एक भाषण आता सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्यांनी त्या ठिकाणी मनुवादी, जातीवादी भडव्यांना, किड्यांना चांगलीच लायकी दाखवली आहे. तर ते नेमकं असं काय म्हणाले जेणेकरून त्यांचं भाषण जे आहे सोशल मीडियावरती एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे? तर त्याचं झालं असं की मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून जे आहे आपण सोशल मीडियावरती पाहतो, काही जातीवादी लोक किंवा जातीवादी किडे जे आहेत ते नेहमी टार्गेट करत असतात बौद्ध समाज, मागासवर्गीय, SC ST कॅटेगरीच्या लोकांना. बोलत असताना त्या ठिकाणी ते थेट निळे कबूतर किंवा असा उल्लेख करत असतात आणि हीच गोष्ट चंद्रशेखर आझाद यांना खटकली. तर त्यांनी त्या ठिकाणी सभेमध्ये बोलत असताना थेट सांगितलं, अरे भडव्यांनो, आम्ही निळे कबूतर नाही तर आम्ही बाज आहोत, म्हणजे गरुड आहोत. आम्ही त्या ठिकाणावरून शिकार करतो ज्या ठिकाणी तुमच्यासारखे किडे लपलेले असतात, त्यामुळे आमच्या नादाला लागायचं तर जरा सांभाळून लागा. आणि त्यासोबत या चंद्रशेखर आझाद यांच्या रॅलीमध्ये लाखोच्या संख्येने लोक सामील झाले होते. त्या ठिकाणी लाखोच्या संख्येने सामील झालेल्या लोकांच्या गळ्यामध्ये निळे रुमाल, त्यासोबत हातामध्ये निळे झेंडे होते आणि ते सर्वजण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नारेबाजी करताना आपल्याला दिसले. सध्या सोशल मीडियावरती चंद्रशेखर आझाद यांच्या त्या कार्यक्रमाचे फोटो, व्हिडिओ जे सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे आणि त्यासोबत त्यांनी केलेल्या भाषणाची देखील मोठ्या प्रमाणात चर्चा होताना आपल्याला दिसत आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
नीले कबूतर नहीं, बाबा साहब अंबेडकर के नीले बाज है, मेरी बात को याद रखना। और बाज जब शिकार करता है ना, तो वहीं से उठा लाता है जहां छिप के बैठा होता है उसका। देखो, हमारी लड़ाई संवैधानिक है, वो आपको उकसाने का काम करेंगे, आपको आपके काम से भटका के इस तरह की प्रेस वार्ता करके कोई शब्द कह के आपका ध्यान आकर्षित करने का काम करेंगे। इन पे ध्यान नहीं देना है, ये जानबूझ के कर रहे हैं। क्यों? क्योंकि ये जान रहे हैं कि यहां कमजोर वर्गों में एकता बन रही है, लीडरशिप खड़ी हो रही है, आंदोलन मजबूत हो रहा है, और ये जानबूझ के आपको रास्ते से भटकाने काम कर रहे हैं। इनको इनके हाल पे छोड़ दो, और जिस दिन राजकाज बनेगा ये सारे लोग वहीं होंगे जहां इनको होना चाहिए। जहां तक मेरी आवाज जा रही, दोनों हाथ उठा के बताओ, मदद करोगे नहीं करोगे? ताकत दोगे नहीं दोगे? लड़ाई लड़ोगे नहीं लड़ोगे? किसी की बातों में ना आके अपने आंदोलन को कामयाब करने के लिए संघर्ष करोगे नहीं करोगे? बहुत बहुत धन्यवाद। जोरदार नारा लगाओ, जय भीम, जय भारत, जय संविधान, जय मंडल, जय।